तर raj thackeray आणि uddhav thackeray यांनी एकत्र येणं ही काळाची गरज आहे अशी प्रतिक्रिया ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते gajanan kirtikar यांनी दिली आहे. केवळ राज उद्धवच नाही तर एकनाथ शिंदेंनीही त्यांच्यासोबत जाऊन अखंड शिवसेना तयार करावी असं किर्तीकरांनी म्हटलंय. बाळासाहेबांच्या विचारांवर चालणारी शिवसेना आता हवी आहे अशी प्रतिक्रिया गजानन किर्तीकरांनी दिली आहे.
ते एकत्र आले पाहिजेत ही इच्छा maharashtra तल्या असंख्य शिवसैनिकांची आहे. बाळासाहेबांच्या हयातीमध्ये सुद्धा त्यांना एकत्र करण्याचा त्यांनी कसोशीने प्रयत्न देखील केला होता.
हं.
अत्यंत बाळासाहेबांची कडवट भव्य दिव्य शिवसेना या maharashtra त परत अवतरायची असेल तर eknath shinde सुद्धा ह्यांच्यासोबत आले पाहिजेत असं माझं प्रामाणिक मत आहे.
हं. अच्छा, तुमचं म्हणणं आहे की raj thackeray, uddhav thackeray आणि एकनाथ शिंदेनी सुद्धा एकत्र यावं, म्हणजे तीन पक्ष एकत्र यावं.
नक्कीच, तरच ती शिवसेना खरी भक्कम दिसेल. उद्धव ठाकरेंनी सांगितले की तुम्ही भाजप किंवा eknath shinde यांच्या यांची सोबत सोडा आणि ह्यांनी सांगितलं तुम्ही काँग्रेसची सोबत सोडा.
हां. हां. हां.
अगदी बरोबर आहे, कळले की नाही?
हं.
कारण आज शिवसेना ज्या आहेत प्रामुख्याने दोन, एक uddhav thackeray नेतृत्व करतात, दुसरं eknath shinde करतात.
हं. हो. हो.
एकनाथ शिंदेची शिवसेना ही भाजप प्रणित आहे, उद्धव ठाकरेची शिवसेना आज माहिती नाही पण काल परवापर्यंत congress प्रणित आहे, लक्षात घ्या.